Shegaon तालुक्यातील बोंडगाव या गावामध्ये मी आहे, ज्या गावामध्ये टक्कल पडण्याचा आजार जो आहे तो मोठ्या प्रमाणात फोफावतोय. काही टक्कल पडलेले नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांची आपबीती जाणून घेऊया. दादा, मला सांगा काय घडलंय, कसं होतंय?
हे पहिले अंग डोकं खाजायचं आहे, डोकं खाजल्यावर हे केस डायरेक्ट पुरेच्या पुरे गळले.
अजून काही इलाज?
अजून इलाज काहीच नाही, गोळी नाही, फक्त आम्हाला त्या गोळ्या ज्या आमचं दवाखान्यात नेलं, रगत काढलं आमचं. अजून आम्हाला कोणती बिमारी आहे हेही सांगत नाही आणि कोणचं आहे काहीच सांगत नाही. दहा दहा बारा दिवस झाले अजून.
आठ ते दहा दिवस झाले आहेत, फक्त ब्लड सॅम्पल घेऊन गेलेले आहेत, कुठल्याही प्रकारचा उपचार नाही. दादा, मला एक सांगा, तुमचे पण टक्कल गेले, काय वाटते, काय असू शकते हे?
हो. काय सांगा, काय होऊ शकते काही समजून नाही राहिलं, केस गळून राहिले फक्त. संपण्याला काहीच नाही, औषध नाही, गोळी नाही, काहीच नाही. बस.
मग तुम्हाला काय वाटतं, तुम तुम्ही तुमचं पण तीच परिस्थिती आहे?
आता हे कशाने जाते हे काही माहिती नाही आहे. त्याच्यामुळे जाता काय जात आहे, कसा व्हायरस आहे हे काहीच माहिती नाही.
किती लोकांचे पडले आतापर्यंत
जवळपास वीस पंचवीस जणांचे आमच्या गावामध्ये.
तुमच्या गावामध्ये? या बोलगावमध्ये वीस ते पंचवीस लोकांना टक्कल पडलेले आहेत. तसंच जर आपण बघितलं तर अकरा गावांमध्ये हा आजार जो आहे हा फोफावतोय. आतापर्यंत शंभरच्या वर आकडा जो आहे तो या ठिकाणी गेलेला आहे. मात्र आरोग्य विभाग या ठिकाणी येते, तपासणी करते, सॅम्पल नेते, परंतु त्यावर ठोस उपाययोजना आरोग्य विभागाकडून अजूनही झाली नसल्याची खंत जी आहे ती या ठिकाणी ग्रामस्थांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे लवकरच या आजाराला, कुठला आजार आहे, कशामुळे होतंय यावर लवकरच आरोग्य विभागाने ठोस निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती गावकरी करताना पाहायला मिळत आहे. Rahul Khandare, news eighteen Lokmat, Buldhana.